श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय एकविसावा स्वामी चरित्र सारामृत झाले वीस अध्यायापर्यंत करुणी माझे मुखनिमित्त वदले श्री स्वामीराज आता कळसाध्याय एकविसावा कृपा करुणी वधवावा हा ग्रंथ संपूर्ण करावा कारणे संपवावा अवतार आता ऐसे मना मनामाझी येता जड देह त्यागुनी तत्वता गेले स्वस्थानी यतिराज चके अठराशे पूर्णम ते बहुधान्य मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार दिवस गेला तीन प्रहर चतुर्थ प्रहराचा अवसर चित्त करुणी एकाग्र निमग्न झाले निजरूपी छठ चक्राते भेदोनम ब्रह्मारंद्रा छेदून आत्मज्योत निघाली पूर्ण हृदया मधुनी ते जवळ होते सेवे करी त्यांच्या दुःख झाले अंतरी शोक करती नानापरी तो वर्णिला न जाय कोटींचे जन समस्त दुःखे करून आक्रदंत तो वृत्तांत वर्णीचा ग्रंथ वाढेल समुद्रसाम असो स्वामींचा अनंत लिला ज्यांना सन्मार्ग दाबविला उद्धारीले जडमुढानला तो महिमा कोण वर्णी कोकणात समुद्र तिरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी पालशेत माझारी जन्म माझा झाला तेथेंची बाळपण गेले आता कोपरलीस येणे केले उपशिक्षक पद मिळाले विद्यालयी सांप्रत वाणी मारवाडी श्रेष्ठ नाम जांचे शंकर सेठ त्याशी स्नेह झाला निकट आश्रय दाते ते माझे त्यांची स्वामीचरणी भक्ती भावार्थे पूजन करती धिंवसा उपजली चित्ती, स्वामी चरित्र श्रवणाची ते मजला सांगितले मी स्वामी गुणानुवाद गाईले हे स्वामीचरित्र लिहिले अल्पमतीने अल्प अत्यल्प सिद्धार्थ देवता देवतास्तवन आधार हे ची कथन केले सेम श्री गुरु कर्दैवातून आले स्वामी रूपी प्रगटले भूवरी प्रख्यात झाले हे कथन अध्यायी तारावया भक्तजनाला अकल कोटी प्रवेश केला तेथींचा महिमा वर्निला तृतीया अध्यायी नियम स्वामींचा करावया छळ आले दोन संन्यासी खल तेची वृत्त सकल चौथ्या माझी मल्हार राव राजा बडोद्यासी त्याने न्यावया स्वामींशी पाठविले काळभऱ्यांशी पाचव्यांत ते कथा यशवंतराव सरदार त्यांची दाविला चमत्कार तयाचे वृत्त समग्र सहाव्यात वर्णिले ब्रह्मचारी, त्याची स्वामी चरणावरी भक्ती दडली कोणे प्रकारी ते सातव्यात सांगितले शंकर नामे एक ग्रस्त होता ब्रह्म संबंधे ग्रस्त त्याशी केले दुःख मुक्त आठव्यात ते कथा खर्चोनिया बहुत त्यांनी बांधिला सुंदर मठ ते वर्णन समस्त नवव्यात केले से। चिदंबर दीक्षितांचे वृत्त वर्णले दशमाध्यायात ते ऐकता पुलित श्रोते होती सत्यची अकरावा आणि बारावा तैसाची अध्याय तेरावा बाळप्पांचा इतिहास बरवा त्या माझी माग सक संकलित केले वर्णन तो चौदावा अध्याय पूर्ण सत्तारक भाविका बस पातेली सद्भक्त तो कैसा झाला भाग्यवंत त्याची कथा गोड बहुत पंधराव्यात वर्णिली हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त सोळा सतरा यात निश्चिंत वृत्त त्यांचे वर्णिले स्वामी सुताचा कनिष्ठ बंधू त्याशी लागला भजन छंदू जो दादा बुवा प्रसिद्ध त्यांचे वासुदेव फडक्याची गोष्ट आणि तात्यांचे वृत्त वर्णिले एकोणविसाव्यात सारांश रूपे सत्यपै गृहस्थ निर्धनम त्यासी आले भाग्यपूर्ण त्याची केले वर्णन विसाव्यात निर्धारे स्वामी समाधिस्थ झाले एकविसाव्यात वर्णिले ग्रंथ प्रयोजन कवी कविवृत्त निवेदले पूर्ण केले स्वामी चरित्र शके अठराशे एकोणऐंविसम वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार वद्य त्रयोदशी पूर्ण केला ग्रंथ ग्रंथहान नामे माझा पिता पार्वती माता पवित्रता वंदोनी त्या उभयंता ग्रंथ समाप्त केलासेम स्वामींनी दिला हा वर जो भावे वाचिल हे चरित्र आयुर आरोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होय त्याची वाडोन विमल कीर्ती मुखी वसे सरस्वती भवसागर तरुण अंती मोक्षपद मिळवत्या अंगी सर्वदा विनय असुवसो वृथाभिमान तो नसो सर्व विद्यासागर गवसो भक्त श्रेष्ठा लागुनी ज्या कारणे ग्रंथ रचला जीही ही प्रसिद्धीस आणला त्यांची रक्षा वे दयाळा कृपाघना समर्था स्वामी तृत्र सुंदर उद्यान त्यातील कुसुमे वेचून सुंदर माळा करोन आला घेवोन विष्णू कवी आपल्या कंठी तत्काल घालोनी चरणी ठेविला भाल सुदोदित याचा प्रतिपाल करावा बाळ आपुले श्री सारामृत नाना कथा संमत सदा परिशोत भाविक भक्त एक विषावा अध्याय भवतु इति श्री स्वामी चरित्र स्वामीचरित्रसारामृत संपूर्ण स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ